काँग्रेस व भाजप उमेदवारांचा बँड वाजवणार सुशिलकुमार पावरा. सुशिलकुमार पावरा यांचा उमेदवारी अर्ज दाखल. शहादा नंदुरबार लोकसभा मतदारसंघात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशिलकुमार पावरा यांनी आज पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. जिल्हाधिकारी नंदुरबार मनीषा खत्री यांना उमेदवारी अर्ज सादर करण्यात आला व उमेदवार म्हणून शपथ घेतली. नंदुरबार लोकसभा क्षेत्र भ्रष्टाचार मुक्त करणे, रस्ते खड्डेमुक्त करणे, व्यसनमुक्त करणे, एक शून्य शून्य पेसा कायद्याची अंमलबजावणी करणे, पाचवी सहावी अनुसूची लागू करणे, एक शून्य शून्य वंदावे मंजूर करणे, डीबीटी योजना कायमस्वरूपी बंद करणे असे उद्देश पूर्ण करण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवित आहोत. भाजप व काँग्रेस उमेदवारांचे अद्याप निवडणुकीचे ध्येय ठरलेले नाही. पक्षाच्या केंद्रीय कमिटीने ठरविलेले जाहीरनामे व्हॉट्सअपवर फिरताना दिसतात. नंदुरबार लोकसभा क्षेत्रासाठी भाजप व काँग्रेसचे निश्चित ध्येय नाही, परंतु आम्ही सर्वसामान्यांचे उद्देश डोळ्यासमोर ठेवून निवडणूक लढवत आहोत. काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी व भाजपच्या उमेदवार हिना गावित हे निवडणूक पूर्वीच बँड वाजे आणून गाजावाजा करत आहेत. यांनी आधीच सर्वसामान्य जनतेचे बँड वाजवले आहे. काँग्रेस आमदार तथा माजी मंत्री केसी पाडवी यांनी धडगाम व अक्कलकुवा भागात पस्तीस वर्षात भंगार रस्ते करून ठेवलेत. भाजपच्या हिना गावित नंदुरबार शहर ठिकाणी राहतात, तिथेही अद्याप कोकणी हिल सारख्या भागात रस्ते झाले नाहीत. शहरातील रस्ते भंगार आहेत. काँग्रेस व भाजपवाल्यांनी जनतेचे व वाहनांचे आधीच बँड वाजवले आहेत. त्यामुळे नंदुरबार लोकसभा क्षेत्रातली जनता मतदानाच्या माध्यमातून भाजप व काँग्रेस उमेदवारांची बँड वाजवणार आहेत. आम्हीही यांची आता बँड वाजवणार आहोत. ही निवडणूक नक्कीच आम्ही जिंकू, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशिलकुमार पावरा यांनी दिली. Bureau report.